पुण्यात सध्या सर्वाधिक गाजत असलेला आणि राजकीय व धार्मिकदृष्ट्या संवेदनशील ठरलेला विषय म्हणजे जैन बोर्डिंगच्या 230 कोटी रुपयांच्या डीलचा वाद. या प्रकरणात केंद्रीय मंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ हे गेल्या काही दिवसांपासून मोठ्या राजकीय आणि सामाजिक दबावाखाली आहेत. जैन समाजातील धर्मगुरूंनी या व्यवहाराला तीव्र विरोध दर्शवला असून तो व्यवहार रद्द करण्याची मागणी केली. या वादाचे पडसाद केवळ धार्मिक पातळीवर मर्यादित राहिले नाहीत, तर ते आता थेट राजकीय मैदानात उतरले. काही नेत्यांनी या प्रकरणावरून आक्रमक भूमिका घेतली, तर जैन समाजानेही आंदोलनाची घोषणा केली होती. अशा परिस्थितीत मोहोळ यांच्यासाठी या वादातून मार्ग काढणं गरजेचं झालं होतं आणि सध्याच्या घडामोडींवरून त्यांच्याकडे फक्त एकच पर्याय उरलेला अशा बातम्या आल्या आणि आता अखेर तो पर्याय अवलंबला गेला असल्याचं बोललं जातंय. या संपूर्ण वादाची पार्श्वभूमी अशी की पुण्यातील प्रसिद्ध जैन बोर्डिंग ट्रस्टने गोखले बिल्डर्स या कंपनीसोबत सुमारे 230 कोटी रुपयांचा जमीन व्यवहार केला. जैन समाजाच्या धर्मगुरूंना आणि अनुयायांना हा व्यवहार धार्मिक दृष्टिकोनातून आणि नैतिकदृष्ट्या चुकीचा वाटत होता, कारण ज्या जमिनीचा व्यवहार झाला ती ट्रस्टच्या धर्मादाय मालकीची होती. त्यामुळे अशा प्रकारच्या विक्रीला धर्मादाय कायद्यांतर्गत बंधने आहेत. या व्यवहाराविरोधात जैन मुनी आणि समाजातील मोठ्या संख्येने लोकांनी आवाज उठवला. त्यांचा स्पष्ट दावा होता की ट्रस्टने गोखले बिल्डर्स कडून घेतलेले 230 कोटी रुपये परत द्यावेत आणि गोखले बिल्डर्सनी ती जमीन पुन्हा ट्रस्टकडे परत करावी, म्हणजेच हा व्यवहार पूर्णपणे रद्द करावा. या सगळ्या पार्श्वभूमीवर एका पोस्टमध्ये असं लिहिलं गेलं होतं की या वादावरचा एकमेव तोडगा म्हणजे डील रद्द करणे हाच आहे. आणि काही तासातच त्या दिशेने घडामोडी झाल्याचं दृश्य स्वरूपात काल समोर आलेलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतरच्या दुसऱ्याच दिवशी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी जैन मुनींची प्रत्यक्ष भेट घेतली. पुण्यात जैन धर्मगुरूंच्या उपस्थितीत मोहोळ यांनी त्यांना नमस्कार करून संवाद साधला. त्यांच्या भेटीदरम्यान त्यांनी जैन मुनींना आश्वासन दिलं की तुमच्या मनासारखा निर्णय 1 नोव्हेंबर पर्यंत होईल आणि या प्रकरणात मी स्वतः महत्त्वाची भूमिका निभावणार आहे. या वक्तव्यानंतर जणू काही हा वाद संपवण्याच्या दिशेने ठोस हालचाल सुरू झाल्याचे संकेत मिळाले. खरं तर या संपूर्ण प्रक्रियेला कायदेशीर चौकट असल्याने ती सोपी नव्हती. धर्मादाय आयुक्तांनी 28 ऑक्टोबर पर्यंत या व्यवहाराला जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले होते. म्हणजे सध्या कागदोपत्री कोणताही बदल करता येत नाही असं स्पष्ट झालेलं. मात्र पडद्यामागे जोरदार हालचाली सुरू झाल्या. मोहोळ यांनी स्वतः या व्यवहाराच्या निराकरणासाठी पुढाकार घेतला. ते प्रयत्न करत होते की जैन बोर्डिंग ट्रस्ट आणि गोखले बिल्डर्स यांच्यात परस्पर संमतीने तोडगा निघावा, ज्यात बिल्डर्सनी जमीन परत द्यावी आणि ट्रस्टने त्यांचे पैसे परत करावेत. ही प्रक्रिया किचकट असली तरी तिला शक्यता होतीच, कारण सध्या राजकीय आणि धार्मिक दोन्ही पातळींवर दबाव वाढत होता. दरम्यान नोव्हेंबरच्या सुरुवातीला खासदार क्रीडा महोत्सव सुरू होतोय आणि मोहोळ यांच्या दृष्टीने तोपर्यंत हा वाद मिटवणं अत्यंत आवश्यक ठरलेलं, कारण जैन मुनींनी स्पष्ट चेतावणी दिली होती की 1 नोव्हेंबरपर्यंत डील रद्द न झाल्यास ते अन्न पाणी त्याग करून आंदोलन सुरू करतील. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत भेट घेतली. अधिकृतरित्या ही भेट खासदार चषक स्पर्धेचे निमंत्रण देण्यासाठी असल्याचं सांगितलं गेलं, पण सूत्रांच्या माहितीनुसार ती भेट केवळ औपचारिक नव्हती. दोघांमध्ये जैन बोर्डिंग वादावर सखोल चर्चा झाली. या भेटीत मोहोळ यांनी धर्मगुरूंना भेटून परिस्थिती शांत करण्याचा निर्णय घेतला आणि नेमकं तसंच घडलं. त्यांनी जैन मुनींच्या भेटीत जाऊन त्यांना आश्वासन दिलं की 1 नोव्हेंबर पूर्वी निर्णय होईल आणि आज अखेर या वादावर तोडगा निघालाच. काही दिवसांपूर्वी धर्मादाय आयुक्तांनी या व्यवहाराला स्थगिती दिली होती. गोखले बिल्डर्स कडून या जमीन व्यवहारासाठी जैन बोर्डिंग हाऊसला 230 कोटी रुपये देण्यात आले होते. हे पैसे लवकरात लवकर परत देण्यात यावेत अशी मागणी विशाल गोखले यांनी ईमेलद्वारे केली आहे. त्यानंतर आता धर्मादाय आयुक्तांनी हे 230 कोटी रुपये गोठवले आहेत. काही दिवसांपासून आपण सातत्यानं रवींद्र धंगेकर या प्रकरणात ऍक्टिव्ह असल्याचं पाहिलंय. याच मुद्द्यांवरून ते रस्त्यावर उतरलेत. आज ते जैन बोर्डिंग भेट देणार असून विश्वस्तांशी संवाद साधणार आहेत. जागेची बेकायदेशीरपणे विक्री किंवा गहाण दाखवण्यात आली असल्याचा आरोप जैन समाजाने केला आणि आता builder company Gokhale Landmarks LLP या व्यवहारातून मागे हटली असून त्यांनी व्यवहार रद्द करत असल्याचा मेल ट्रस्टला पाठवलाय. खरं तर सध्याच्या परिस्थितीत मोहोळ यांना वादातून मार्ग काढणं भागच होतं आणि त्यांच्यासाठी दोनच पर्याय त्यांच्या समोर होते. हा व्यवहार जसाच्या तसा ठेवून जैन समाजाच्या रोषाला सामोरं जाणं आणि दुसरा म्हणजे हा व्यवहार पूर्णपणे रद्द करून समाजाच्या भावना शांत करणं. व्यवहार रद्द केल्यास जैन समाजाची नाराजी कमी होईल, धर्मगुरूंनी जाहीर केलेलं आंदोलन थांबेल आणि भाजपलाही राजकीय फायदा मिळणार हे निश्चित. जर 1 नोव्हेंबर पूर्वी व्यवहार रद्द झाला नसता तर मोहोळ यांच्या प्रतिमेला आणि भाजपला मोठा धक्का लागला असता आणि याचे पडसाद केवळ पुण्यातच नव्हे तर राज्यभर उमटले असते आणि त्याची राजकीय किंमत भाजपला मोजावी लागली असती. कारण आधीच महादेवी हत्तीन आणि कबूतरखान्यावरून जैन धर्मीय लोक भाजपवर प्रचंड नाराज आहेत आणि आता पुण्यातील या घटनेमुळे ही नाराजी अजूनच उफाळून आली असती. एकंदरीतच काय तर या वादातून बाहेर पडण्यासाठी मुरलीधर मोहोळांकडे जो पर्याय उरला होता त्याचा अवलंब झालेला दिसतोय. म्हणजेच काय तर जैन बोर्डिंगची 230 कोटींची डील रद्द करणे हेच पाऊल मोहोळांनी उचललं. आता हीच गोष्ट त्यांना राजकीय आणि सामाजिक दोन्ही दृष्टीनं सुरक्षित ठरवू शकते. पुढील काही दिवसात अजून या प्रकरणात काय काय घडतं हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं, यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.